सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्रावण महिन्यातील चौथा सोमवार आहे. या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी देखील साजरी केली जाणार आहे. त्यामुळे हरिहराचे पूजन एकाच दिवशी केले जाणार आहे. या दिवशी अनेक विधिवत अद्भुत शुभयोग जुळून येत आहेत. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व वाढले आहे. चौथा श्रावण सोमवारी पूजा कशी करावी, व्रताचरण कसे करावे, सोपी पद्धत, त्याचबरोबर शिवमूठ कोणती आहे, कशी व्हावी हे आपण बघूयात. या दिवशी जन्माष्टमी आहे तर त्याविषयी थोडक्यात माहिती बघूयात. चला आता व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. श्रावणात शिवशंकराची उपासना, आराधना आणि पूजन करण्याची प्राचीन परंपरा असल्याने श्री विष्णूच्या अनुपस्थितीत जगाचा कारभार महादेवाकडे असतो. त्यामुळे या महिन्यात महादेवाची पूजा जास्त करतात अशी मान्यता आहे. म्हणूनच महादेवाचे आवाहन करून त्याची करुणा, त्याचा रुद्राभिषेक, पूजा अर्चा केली जाते असे सांगितले जाते. चौथ्या श्रावण सोमवारी शिवमूठ कोणती आहे ते आपण बघूयात. तर जव ही शिवमूठ आहे. जव किंवा काही ठिकाणी जवस असे देखील सांगितलेले आहे. तर तुम्हाला बाजारात जव मिळतील, जवाची शिवमूठ वाहू शकता, नसता जवस देखील तुम्ही वाहू शकता. सोमवार हा शंकराचा वार मानला गेल्यामुळे श्रावण सोमवाराला विशेष महत्त्व प्राप्त आहे. शिवमूठ वाहताना कोणता मंत्र म्हणायचा आहे हे देखील आपण बघणार आहोत. चौथ्या श्रावण सोमवारी शिवमूठ जव म्हणून वाहावी. लग्न झाल्यानंतर सलग पाच वर्ष स्त्रिया शिवास्त म्हणजेच शिवमूठ वाहण्याचे व्रत करतात. श्रावण सोमवारी शिवपूजन के झाल्यानंतर शिवमूठ वाहिली जाते. शिवमूठ वाहताना कोणता मंत्र म्हणायचा आहे हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. श्रावण सोमवारचा पहिल्या श्रावण सोमवारी पूजा विधी कशी करावी हा मी व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये शिवमंत्र सांगितलेला आहे. त्याचबरोबर शिवमूठ वाहण्याचा तो मंत्र संस्कृतमध्ये आहे. जर संस्कृतमध्ये म्हणणे शक्य नसेल, उच्चार अगदी व्यवस्थित आले पाहिजे, शक्य नसल्यास शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण कर, या प्रकारे शिवमूठ वाहताना म्हणावे अशी प्रार्थना करावी. मूठ श्रावणातील मोठा वसा मानला जातो. चौथ्या श्रावण सोमवारी व्रताचरण कसे करावे हे आपण बघूयात. श्रावण सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करावा. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावणी सोमवाराचा व्रताचा संकल्प करावा. यानंतर महादेव शंकराचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय मंत्राचा मंत्रोच्चार करावा. या दिवशी एक भुक्त राहावे. शक्य असल्यास घराजवळच्या एखाद्या मंदिरात जाऊन भगवान शंकराचे दर्शन करावे. अशा तऱ्हेने चौथ्या श्रावण सोमवारी महादेवाची पूजा करावी. या दिवशी गोकुळाष्टमी आल्याने बाळकृष्णाची देखील पूजा करावी. एकंदरीतच हा शुभयोग जुळून आलेला आहे. या दिवशी सकाळी शिवाची पूजा तर रात्री कृष्ण जन्म बारा वाजता करावा. म्हणजेच या दिवशी विष्णूची देखील पूजा करण्यात येत आहे, कारण बाळकृष्ण हा विष्णूचाच अवतार असल्याने शिव आणि विष्णू दोन्हीची देखील या दिवशी पूजा केली जाणार आहे. त्यामुळे हा योग शुभ योग जुळून आलेला आहे. श्रावणातल्या सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रावणातल्या या चौथ्या सोमवारी शिवभक्तांनी व्रताचा संकल्प करावा, तसेच शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा. यानंतर शंकराचे आणि कृष्णाचे ध्यान करावे. ओम सोमेश्वराय नमः या मंत्राचे पठण करावे. चौथ्या श्रावण सोमवारी शिवमूठ जव आहे हे आपण पाहिलेच आहे. काही शिवभक्त संपूर्ण श्रावण महिना उपवास करतात, तर काही लोक फक्त श्रावण महिन्यातले श्रावणी सोमवारचे उपवास धरतात. खरं तर उपवास हा प्रत्येकाने धरावा व सिद्धी सही न्यावा, म्हणजे शरीर व मन आणि आत्मा यांच्या शुद्धीसाठी आणि सिद्धीसाठी हा उपवास करणे महत्त्वाचं आहे. या दिवशी कोणतंही व्रत करत असो, त्या दिवशी आपण मनाचा सुद्धा विचार केला पाहिजे. या दिवशी कोणालाही वाईट बोलू नये. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये कोणाबद्दलही वाईट विचार येऊ नयेत. घरामध्ये वादविवाद, भांडणतंटा असू नये. याचे आचरण म्हणजेच व्रताच्या दिवशी केलेच पाहिजे. सोमवार हा शंकराचा आवडता वार म्हणून समजला जातो. मग शंकराला प्रसन्न करण्यासाठी सोमवारच्या दिवशी अनेक महिला, अविवाहित मुली सुद्धा उपवास करतात. जे लोक सोमवारी भगवान शंकराची धार्मिक पूजा व्रत करतात त्यांना सर्व सुख समृद्धी जीवन प्राप्त होते. त्याचबरोबर या काळात देवी पार्वतीने भगवान शिव यांच्याशी लग्न करण्याच्या हेतूने त्याचे विश्वास संपादन करण्यासाठी उपवास ठेवला होता असे देखील सांगितले गेले आहे. त्यामुळे अविवाहित तरुणी श्रावण सोमवारी उपवास करतात, त्यांच्या अपेक्षेनुसार त्यांना वर मिळतो. विवाहित महिलेबरोबर अविवाहित मुलीसुद्धा या व्रताचे व्रताचरण नक्कीच करू शकतात. श्रावण महिन्यामध्ये अत्यंत पवित्र महिना हा मानला गेला असल्यामुळे या दिवशी उपवास करणे खूपच शुभ ठरते. श्रावण सोमवार केल्याने सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होतात आणि चौथ्या सोम श्रावण सोमवारी योगायोगाने गोकुळाष्टमी आलेली आहे, तर या दिवशी संपूर्ण दिवस उपवास घडणार आहे. म्हणजे जो कोणी श्रावण सोमवार सोडत असाल त्यांनी संध्याकाळी सोडावा व गोकुळाष्टमी ज्यांना उपवास असेल त्या स्त्रियांनी संपूर्ण दिवसभर उपवास करून गोपाळकाल्याच्या दिवशी उपवास सोडावा, म्हणजेच मंगळवारी उपवास सोडावा. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. यंदा सव्वीस ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्मोत्सव तर दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी केली जाणार आहे. यंदा जन्माष्टमी श्रावणी सोमवारी आल्याने हा दिवसाचे महत्त्व वाढलेले आहे. श्रावण सोमवारी शिवपूजन केले जाणार आहे. जन्माष्टमी आणि श्रावणी सोमवार अशा दोन्ही व्रताचे उपवास केले जातात. या दिवशी केल्या जाणाऱ्या उपवासाबाबत तो सोडण्याचा अनेकांच्या मनात संभ्रम असल्याने या दिवशी उपवास कधी सोडावा आणि कशा प्रकारे सोडावा हे थोडक्यात बघूयात.
श्रीकृष्ण जन्माष्टमीला उपवास केला जातो. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडण्याची प्राचीन परंपरा आहे. या दिवशी श्रावण सोमवार आहे. श्रावण सोमवारी उपवास केला जातो. अनेक ठिकाणी श्रावणी सोमवारचा उपवास त्याच दिवशी सोडला जातो, परंतु श्रावण सोमवारी उपवास सोडला तर जन्माष्टमीचा उपवास भंग होईल. त्यामुळे अनेकांच्या मनात प्रश्न उपस्थित झाला आहे की जन्माष्टमीच्या अहोरात्र केला जाणारा उपवास कायम ठेवायचा असेल तर मग श्रावण सोमवारचा उपवास कसा सोडायचा, हे आपण बघूयात. काही शास्त्रानुसार श्रावण सोमवार आणि जन्माष्टमी एकाच दिवशी असतील आणि दोन्ही उपवास धरले असतील तर श्रावण सोमवारी सूर्यास्तानंतर भाताचा वास घेऊन म्हणजेच अवग्रहण केल्यामुळे सोमवारचा उपवास सुटेल. परंतु ही पद्धत योग्य नाही, कारण ही पद्धत अव अवलंबली तर जन्माष्टमीचा उपवास सुटू शकतो. त्यामुळे अशा परिस्थितीत नेमके काय करावे याचे देखील शास्त्रात काही कारणे सांगितले आहेत, ते आपण बघूयात. एक उपवास जर दुसरे पारणे करायचे असेल तर पाण्याने पारणे करावे असे सांगितले जाते, कारण कारण पाणी जे असते ते उपवासाला चालते आणि पारण्यालाही चालते असा वेदमंत्र असल्यामुळे ज्यांना श्रावण सोमवारचा उपवास आहे त्यांनी सायंकाळी पाणी घेऊन उपवास सोडावा. म्हणजे तशी भावना मनात करायची असते. पाणी पिताना मनामध्ये भावना तयार करायची असते की मी श्रावण सोमवारचा उपवास सोडतो, म्हणजे सोमवारचा उपवास सुटेल आणि जन्माष्टमीचा उपवास अहोरात्र कायम सुरू राहील असे सांगितले जाते. काही शास्त्रात अशी मान्यता असल्यामुळे तुम्ही या प्रकारे देखील उपवासाची सांगता करू शकता. ज्यांना गोकुळाष्टमीचा उपवास आहे त्यांनी दुसऱ्या दिवशी गोपाळकाला खाऊनच हा उपवास सोडावा. तर या व्हिडिओमध्ये आपण श्रावण सोमवारी शिवमूठ कोणती व्हावी, कशी व्हावी, त्याचबरोबर उपवास कसा सोडावा याविषयी संपूर्ण माहिती बघितलेली आहे. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.